उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये amolkritikar यांचा 48 मतांनी पराभव झाला. ravindrawaikar हे विजय घोषित केले गेले होते. या मतमोजणीच्या वेळेस ravindrawaikar यांचे मेवणे यांच्याकडे EVM lock करणारा मोबाईल होता आणि त्यावरनं ते संभाषण करत होते मतमोजणीच्या आवारामध्ये. मतमोजणीच्या दिवशीचा घटनाक्रम जर पाहिला तर सुरुवातीला amolkritikar हे 2500 मतांनी विजय घोषित केले होते. त्यानंतर पुन्हा एकदा फेर मतमोजणी केली गेली होती. त्यावेळेस 681 मतांनी पुन्हा कीर्तिकर विजय घोषित केले गेले होते. त्यानंतर ही पुन्हा मतमोजणी केली आणि शेवटी 48 मतांनी कीर्तिकर यांना पराभूत घोषित केल्यानंतर फेर मतमोजणी थांबवली. असं बोललं जातं की वायकर यांचे मेहुणे हे eknathshinde जे मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलत होते व निकाल मॅनेज करण्यासाठी शिंदे यांनी स्वतः निवडणूक अधिकारी vandanasuryawanshi यांना फोन केला आणि जोपर्यंत कीर्तिकर पराभूत होत नाही तोपर्यंत फेरमतमोजणी होतच गेली. लोकशाहीची हत्या करण्यात आली.